नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
नुरानी कलेक्शनचे थाटात उद्घाटन. दिनांक सोळा मार्च रोजी संध्याकाळी नुरानी कलेक्शन या किड्स आणि जेंट्सवेअर अँड फुटवेअर या भव्य शोरूमचं उद्घाटन संपन्न झालं. सर्वप्रथम उस्मानाबाद येथील प्रसिद्ध सूफी मौलवी जनाब अफसर साहब यांची फातेहाचे पठण केले. त्यानंतर परंडा नगरपालिकेचे अध्यक्ष जाकीर सौदागर व जनता बँकेचे चेअरमन विश्वास अप्पा शिंदे यांच्या हस्ते फीत कापून शोरूमचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी नुरानी ग्रुपचे अध्यक्ष सादिक कुरेशी, इर्शाद कुरेशी, इम्तियाज कुरेशी, इश्तियाक कुरेशी व शहरातील असंख्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आता उस्मानाबादकरांना एकाच छताखाली लहान असो वा मोठी तसेच फॅन्सी जूते, चप्पल खरेदी करता येणार आहेत. प्रतिनिधी Bilal Qureshi, D N A Marathi, Dharashiv.